नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय नागरी उड्डाण दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय नागरी उड्डाण दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार सात डिसेंबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील पहिले बालस्नेह पोलीस स्टेशन कुठे सुरू करण्यात आले? महाराष्ट्रातील पहिले बालस्नेही पोलीस स्टेशन कुठे सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक पुणे या ठिकाणी सुरू करण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पाच डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, भारतात राष्ट्रीय उत्पन्न विषयाचे अंदाज डॅशकडून सादर केले जातात. भारतात राष्ट्रीय उत्पन्न विषयाचे अंदाज डॅशकडून सादर केले जातात. तर ऑप्शन क्रमांक चार केंद्रीय सांख्यिकी संघटन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, बी पी ओ सेवा या डॅश डॅश सेवांच्या उपघटक आहेत. बी पी ओ सेवा या डॅश डॅश सेवांच्या उपघटक आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन माहिती व तंत्रज्ञान संबंधित सेवांच्या उपघटक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, जळगावचे कोणते फळ जगप्रसिद्ध आहे? जळगावचे कोणते फळ जगप्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन केळी हे जळगावचे जगप्रसिद्ध फळ आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, जळगाव शहराला कोणत्या नदीचे पाणी पुरविले जाते? जळगाव शहराला कोणत्या नदीचे पाणी पुरविले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन गिरणा नदीचे पाणी पुरविले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, जळगाव जिल्ह्यातील जास्तीत जास्त मृदा कोणत्या प्रकारची आहे? जळगाव जिल्ह्यातील जास्तीत जास्त मृदा कोणत्या प्रकारची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन उथळ काळी प्रकारची आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? तर ऑप्शन क्रमांक तीन पंतप्रधान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, राष्ट्रपती लोकसभा डॅश डॅश बरखास्त करू शकतात. राष्ट्रपती लोकसभा डॅश डॅश बरखास्त करू शकतात.
तर ऑप्शन क्रमांक तीन पंतप्रधानाच्या सल्ल्याने बरखास्त करू शकतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, पहिल्या पंचवार्षिक योजनेत संकल्पित आर्थिक वाढीचा दर किती होता? पहिल्या पंचवार्षिक योजनेत संकल्पित आर्थिक वाढीचा दर किती होता? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन पॉईंट एक टक्के हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्राचे पहिले हिंदकेसरी कोण आहेत? महाराष्ट्राचे पहिले हिंदकेसरी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक श्रीपती खंचनाळे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, मिस युनिव्हर्स दोन हजार एकवीसचा खिताब कोणाला मिळाला? मिस युनिव्हर्स दोन हजार एकवीसचा खिताब कोणाला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक तीन हरनाथ संधू यांना मिळाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, किती वर्षानंतर मिस युनिव्हर्स हा खिताब भारताला मिळाला? किती वर्षानंतर मिस युनिव्हर्स हा खिताब भारताला मिळाला? तर ऑप्शन क्रमांक तीन एकवीस वर्षानंतर भारताला मिस युनिव्हर्स हा किताब मिळाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, आतापर्यंत किती वेळा भारताला मिस युनिव्हर्सचा खिताब मिळाला आहे? आतापर्यंत किती वेळा भारताला मिस युनिव्हर्सचा खिताब मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तीन वेळा मिळालेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश येथे झालेल्या ब्रह्मनेतर परिषदेचे अध्यक्ष होते. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश येथे झालेल्या ब्रह्मनेतर परिषदेचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक चार हुबळी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, कोणत्या शहराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे? कोणत्या शहराने गर्जा महाराष्ट्र हे गीत लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कृष्णराव साबळे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, मानवी शरीरात जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? मानवी शरीरात जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? तर ऑप्शन क्रमांक एक सत्त्याण्णव हजार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक यकृत ग्रंथी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेचा खाली कोणत्या जीवनसत्व तयार होते? सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेचा खाली कोणत्या जीवनसत्व तयार होते? तर ऑप्शन क्रमांक चार डी जीवनसत्व तयार होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, अवध प्रांत इसवी सन अठराशे छप्पन साली खालसा करण्यात आले ते कोणत्या कारणामुळे? अवध प्रांत इसवी सन अठराशे छप्पन साली खालसा करण्यात आले ते कोणत्या कारणामुळे? तर ऑप्शन क्रमांक तीन अराजकतेमुळे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रेग्युलेटिंग ॲक्ट पास करण्यात आला? खालीलपैकी कोणत्या वर्षी रेग्युलेटिंग ॲक्ट पास करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक इसवी सन सतराशे त्र्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, बनारसचा राजा चेतसिंग प्रकरण सतराशे अठ्ठ्याहत्तर यामुळे डॅश डॅशवर ब्रिटिशमध्ये महाभियोग चालविला गेला. बनारसचा राजा चेतसिंग प्रकरण सतराशे अठ्ठ्याहत्तर यामुळे डॅश डॅशवर ब्रिटिशमध्ये महाभियोग चालविला गेला. तर ऑप्शन क्रमांक चार वॉरेन हॅस्टिंग्स वर ब्रिटिशमध्ये महाभियोग चालविला गेला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, अमेरिकन मराठी मिशनचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र डॅश डॅश या ठिकाणी होते. अमेरिकन मराठी मिशन चे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र डॅश डॅश या ठिकाणी होते. तर ऑप्शन क्रमांक एक अहमदनगर या ठिकाणी होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसने लोकांना आधारित मर्यादित मताधिकार दिला होता. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसने लोकांना आधारित मर्यादित मताधिकार दिला होता. तर ऑप्शन क्रमांक एक संपत्ती, ऑप्शन क्रमांक दोन शिक्षण, ऑप्शन क्रमांक तीन कर, ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, जयकिशन रेड्डी समिती डॅश डॅश या केंद्रशासित प्रदेशासंबंधी आहे. जयकिशन रेड्डी समिती डॅश डॅश या केंद्रशासित प्रदेशासंबंधी आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन लडाख या केंद्रशासित प्रदेशासंबंधी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, काया प्रकल्प पुरस्कार कोणत्या मंत्रालयाद्वारे दिला जातो? काया प्रकल्प पुरस्कार कोणत्या मंत्रालयाद्वारे दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक आरोग्य मंत्रालयाद्वारा दिला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, नाशिक या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुके आहेत? नाशिक या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुके आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार चोपन्न तालुके आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, नागपूर या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुक्यांची संख्या किती आहे? नागपूर या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुक्यांची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन चौसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर डॅश डॅश जिल्ह्याचे आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर डॅश डॅश जिल्ह्यात आहे. तर ऑप्शन क्रमांक चार बीड जिल्ह्याचे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, घटना समितीमध्ये डॅश डॅश या घटकांचा प्रतिनिधित्व होते. घटना समितीमध्ये डॅश डॅश या घटकांचा प्रतिनिधित्व होते. तर ऑप्शन क्रमांक एक हिंदू, ऑप्शन क्रमांक दोन मुस्लिम, ऑप्शन क्रमांक तीन अँग्लो इंडियन, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, सरकारी अंदाजपत्राचे एकूण किती प्रकार आहेत? सरकारी अंदाजपत्रकाचे एकूण किती प्रकार आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन तीन आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असते?
राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असते? तर ऑप्शन क्रमांक दोन उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, महाराष्ट्रातील शेवटची स्थापना झालेली महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्रातील शेवटची स्थापना झालेली महानगरपालिका कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पनवेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती डॅश डॅश या दिवशी झाली. द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती डॅश डॅश या दिवशी झाली. तर ऑप्शन क्रमांक दोन एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, कोणत्या देशातील प्रक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली? कोणत्या देशातील प्रक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक चार तुर्कस्तान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, वर्मा समितीची स्थापना केव्हा करण्यात आली? वर्मा समितीची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापना करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, कोणत्या समितीच्या शिफारशीने नाबार्ड बँकेची स्थापना झाली? कोणत्या समितीच्या शिफारशीने नाबार्ड बँकेची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन शिवरामन समिती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग पनवेल आणि गोव्यास जोडतो? खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग पनवेल आणि गोव्यास जोडतो? तर ऑप्शन क्रमांक तीन एन एच सतरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, गव्हाचे कोठार कोणत्या कोणत्या राज्याला म्हणतात? गव्हाचे कोठार कोणत्या राज्याला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन पंजाब हरियाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, मानव विकास निर्देशांक मापनात खालीलपैकी कोणत्या निर्देशकांचा वापर होत नाही? मानव विकास निर्देशांक मापनात खालीलपैकी कोणत्या निर्देशकांचा वापर होत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक कृषी उत्पादकता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, तुटीच्या अर्थसंकल्पनेमुळे अर्थव्यवस्थेत कोणती आर्थिक समस्या निर्माण होते? तुटीच्या अर्थसंकल्पनेमुळे अर्थव्यवस्थेत कोणती आर्थिक समस्या निर्माण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन किंमत पातळीत वाढ होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन राजाराम मोहन राय यांनी केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? तर ऑप्शन क्रमांक दोन यवतमाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा डॅश डॅश या ठिकाणी आहे. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा डॅश डॅश या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन कुरबुडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, दत्त महात्म्या हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? दत्त महात्म्या हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक दोन वासुदेव बळवंत फडके हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, पंडिता रमाबाई यांनी कृपा सदन ची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? पंडिता रमाबाई यांनी कृषी सदनची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन अठराशे नव्याण्णव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, डॅश डॅश रोजी महाराष्ट्रात रोजगार हमी कायदा लागू करण्यात आला. डॅश डॅश रोजी महाराष्ट्रात रोजगार हमी योजना रोजगार हमी कायदा लागू करण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी महाराष्ट्रात रोजगार हमी योजना कायदा लागू करण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, अविश्वासित रोजगार योजना भारतात डॅश डॅश पासून लागू करण्यात आली. अविश्वासित रोजगार योजना भारतात डॅश डॅश पासून लागू करण्यात आली. तर ऑप्शन क्रमांक दोन दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव पासून लागू करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, कार्बोदकांमध्ये खालीलपैकी कोणते घटक नसते? कार्बोदकांमध्ये खालीलपैकी कोणते घटक नसते? तर ऑप्शन क्रमांक दोन नायट्रोजन नसते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, ग्रामपंचायत राजचे मूल्यमापन करण्यासाठी डॅश डॅश ही समिती नेमली होती. ग्रामपंचायत राजचे मूल्यमापन करण्यासाठी डॅश डॅश ही समिती नेमली होती. तर ऑप्शन क्रमांक दोन अशोक मेहता ही समिती नेमली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, डाळिंब या पिकाचे मिल उगमस्थान डॅश डॅश या देशात आहे. डाळिंब या पिकाचे मिल उगमस्थान डॅश डॅश या देशात आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन इराण या देशामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, विरुद्धलिंगी नसलेली जोडी ओळखा. विरुद्धलिंगी नसलेली जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन वाघ मुरळी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पोलीस महासंचालक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, डोळे या शब्दाचा प्रतिशब्द खालील पर्यायातून ओळखा. डोळा या शब्दाचा प्रतिशब्द खालील पर्यायातून ओळखा. ऑप्शन क्रमांक दोन चक्षु हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे? खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन भरतपूर राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी राखीव आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. तर ऑप्शन क्रमांक चार संत गाडगे बाबा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, अपूर्ण म्हण पूर्ण करा. डॅश वाजली तर वाजली नाही तर मोडून खाली. अपूर्ण म्हण पूर्ण करा. डॅश वाजली तर वाजली नाही तर मोडून खाली. तर ऑप्शन क्रमांक दोन गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर मोडून खाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक भूतकाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कुठे आहे? ब्रिक्स बँकेचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन शांघाय या ठिकाणी ब्रिक्स बँकेचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, ओपेकचे मुख्यालय कुठे आहे? ओपेकचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ओपेकचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? तर ऑप्शन क्रमांक एक अठरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राज्य सूचीमध्ये समाविष्ट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांची बडतर्फी कोण करू शकतो? राज्य लोकसेवा आयोगांच्या अध्यक्षांची बडतर्फी कोण करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या शिफारशीनुसार करू शकतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणता पिष्टमय पदार्थ डायस्केराइट आहे? खालीलपैकी कोणता पिष्टमय पदार्थ डायस्केराइट आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सुक्रोज हा पिष्टमय पदार्थ डायस्केराइट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे कशापासून मिळते? भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे कशापासून मिळते? तर ऑप्शन क्रमांक चार कॅरोटीन पासून मिळते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, सध्या निवडणूक आयोगाचे स्वरूप कोणत्या प्रकारातील आहे? सध्या निवडणूक आयोगाचे स्वरूप कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन त्रिसदस्यीय प्रकारातील आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा कितीची असते? तर ऑप्शन क्रमांक चार पस्तीस वर्षाची असते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण? स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले जाते. संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले जाते. तर ऑप्शन क्रमांक एक घटनात्मक प्रमुख, ऑप्शन क्रमांक दोन कार्यकारी मंडळ, ऑप्शन क्रमांक तीन तिन्ही दलाचे प्रमुख, तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्र डोलोमाइटचे साठे डॅश डॅश जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्र डोलोमाइटचे साठे डॅश डॅश या जिल्ह्यात आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन यवतमाळ व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, अभयारण्याची संख्या व क्षेत्र सर्वात जास्त असलेले राज्य डॅश डॅश आहे. अभयारण्याची संख्या व क्षेत्र सर्वात जास्त असलेले राज्य डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्र राज्यात डॅश डॅश जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. महाराष्ट्र राज्यात डॅश डॅश जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, खालीलपैकी कोणत्या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणूनही काम केले? खालीलपैकी कोणत्या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणूनही काम केले? तर ऑप्शन क्रमांक दोन न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्लाह या या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणूनही काम केले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कायदेमंडळ यांना आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, त्र्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायद्याने कोणता भाग राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने कायद्याने कोणता भाग राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार भाग नऊ अ समाविष्ट करण्यात आला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशात समावेश होतो? कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन कलकत्ता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्र राज्य खाण मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र राज्य खाण मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी कोणी सुरू केली? विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक चार महर्षी कर्वे यांनी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी निधी सुरू केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, महात्मा गांधींनी काँग्रेसच्या किती अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले? महात्मा गांधींनी काँग्रेसच्या किती अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले? तर ऑप्शन क्रमांक चार एक आणि एकोणीसशे पंचवीस यावर्षी भूषविले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, नेताजींच्या हंगामी सरकारामध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? नेताजींच्या हंगामी सरकारामध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक दोन मेजर प्रकाश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, कॅमरेड इंग्लिशचे वृत्तपत्र कोणाचे होते? कॅमरेड इंग्लिशचे वृत्तपत्र कोणाचे होते? तर ऑप्शन क्रमांक एक मोहम्मद अली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक तीन महाड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, बारडोलीचा सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. बारडोलीचा सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. तर ऑप्शन क्रमांक एक सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, वारली पेंटिंग साठी कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? वारली पेंटिंग साठी कोणते थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन जव्हार हे वारली पेंटिंगसाठी थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भाषावर प्रांत रचनेची मागणी कोणी केली? भाषावर प्रांत रचनेची मागणी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन लोकमान्य टिळक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले आहेत. संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे डॅश डॅश मानले आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक घटनात्मक प्रमुख, ऑप्शन क्रमांक दोन कार्यकारी प्रमुख, ऑप्शन क्रमांक तीन तिन्ही दलाचे प्रमुख, तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यामुळे सेनापती बापट यांना किती वर्षाची शिक्षा केली? मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्यामुळे सेनापती बापट यांना किती वर्षाची शिक्षा केली? तर ऑप्शन क्रमांक तीन सात वर्षाची शिक्षा केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, श्यामप्रसाद मुखर्जी बद्दल काय खरे नाही? श्यामप्रसाद मुखर्जी बद्दल काय खरे नाही? तर ऑप्शन क्रमांक एक भारतीय जनसंघ स्थापन केला. तर ऑप्शन क्रमांक दोन काश्मीरचा तुरुंगात मृत्यू. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य दोन्ही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, पंतप्रधान या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? पंतप्रधान या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची असते? तर ऑप्शन क्रमांक दोन पंचवीस वर्षाची असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, राष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. राष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक लोकसभेचे, ऑप्शन क्रमांक दोन न्यायमंडळाचे, ऑप्शन क्रमांक तीन संसदेचे, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? तर ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, पुढीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नव्हती? पुढीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नव्हती? तर ऑप्शन क्रमांक चार काश्मीरचा डोंगरी राजा गुलाब सिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, इंडियन लीगची स्थापना कोणी केली? इंडियन लीगची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन शिरीष कुमार घोष यांनी इंडियन लीगची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, पंचहौद मिशन प्रकरण खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? पंचहौद मिशन प्रकरण खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन न्या रानडे पंचहौद मिशन प्रकरण यांच्याशी संबंधित होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, कोणत्या कलमांमध्ये ग्रामसभेचा उल्लेख आढळतो? कोणत्या कलमांमध्ये ग्रामसभेचा उल्लेख आढळतो? तर ऑप्शन क्रमांक एक कलम दोनशे त्रेचाळीस ग्रामसभेचा उल्लेख आढळतो हे आपले करेक्ट आन्सर होईल.